श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक. डाळिंबाच्या सालीचा काढा. डाळिंबाच्या सालीमध्ये खोकल्यावरील नैसर्गिक औषधी गुण असतात. साल वाळवून पूड करा आणि एका कप पाण्यात उकळा. कोमटपणे पिल्यास घसा मोकळा होतो, कफ सुटतो. हा उपाय विशेषतः जुनाट आणि हट्टी खोकल्यावर परिणामकारक मानला जातो. दोन. हळद दूध. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात अर्धा चमचा हळद घालून प्यायचं. हळदीचे दाहनाशक गुण आणि दुधाची शांतिदायक उष्णता श्वसन नलिकेला कफ वितळतात. यामुळे घशाची खवखव कमी होते, झोपेत खोकल्याचा त्रास होत नाही आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते. तीन. आलं मध मिरी सिरप. आल्याचा रस, मध आणि काळी मिरी एकत्र करून नैसर्गिक सिरप तयार करा. दिवसातून दोनदा सेवन केल्याने खोकल्याचा झटका थांबतो. आल्यामुळे कफ सुटतो, मधाने घशाला आराम मिळतो, तर मिरीचे अँटीबॅक्टेरियल गुण खोकल्याचे मूळ कारण नष्ट करतात. चार. तुळशीचा काढा. तुळशीचे पाने, लवंगा आणि दालचिनी उकळून गुळासह काढा तयार करा. हा पेय दिवसातून दोनदा प्यायल्याने घसा शांत होतो, खवखव कमी होते आणि श्वसन नलिका मोकळ्या होतात. तुळशीमध्ये असलेले औषधी गुण सर्दी खोकल्याविरुद्ध नैसर्गिक ढाल म्हणून कार्य करतात. पाच. कांद्याचा सिरप. कांदा किसून त्याचा रस काढा आणि समान प्रमाणात मध मिसळा. दिवसातून दोनदा घ्यावा. हा सिरप घशातील कफ मोकळा करून आवाजातील घरघर कमी करतो. कांद्याचे अँटी इन्फ्लेमेटरी गुण सूज कमी करतात, तर मध घशाला ओलावा देतो. सहा. ओव्याचं पाणी. एका ग्लास पाण्यात एक चमचा ओवा उकळून गाळून कोमट प्या. ओवा पचन सुधारतो, छातीतील कफ हलका करतो आणि कोरडा खोकला थांबवतो. हा उपाय विशेषतः लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना सुरक्षित आणि उपयुक्त मानला जातो. सात. ओव्याचा धूर. तव्यावर ओवा भाजून त्याचा धूर नाकातोंडाने हळूहळू श्वासात घ्या. हा धूर छातीतील कफ वितळवतो आणि श्वसन नलिकेतला ताण कमी करतो. अचानक लागणारे खोकल्यांचे झटके या उपायामुळे थांबतात. रात्रभर खोकल्याने होणारा त्रास कमी होतो.
आठ. आलं लिंबू चहा. आल्याचे तुकडे, लिंबाचा रस आणि गूळ घालून तयार केलेला चहा घ्या. हा गरमागरम पेय घसा शांत करतो, रोगप्रतिकारशक्ती वाढवतो आणि खोकल्याचा त्रास झटपट कमी करतो. लिंबातील व्हिटॅमिन सी शरीराला संसर्गाविरुद्ध लढण्याची ताकद देते. नऊ. गूळ आलं गोळी. गूळ आणि आल्याची पूड एकत्र करून लहान गोळ्या बनवा. दिवसातून दोन तीन वेळा चोखल्याने खोकल्याचा झटका पटकन थांबतो. हा उपाय लहान मुलांना विशेष आवडतो. गुळाचा गोडवा आणि आल्याचा उष्ण गुण एकत्र येऊन घसा शांत ठेवतात. दहा. काळं मीठ आणि मध. एका चमच्यात मध घ्या, त्यात चिमूटभर काळं मीठ मिसळा. सकाळ संध्याकाळ सेवन करा. हा उपाय घशाचा बसलेला आवाज परत आणतो आणि खोकल्यामुळे होणारी घरघर कमी करतो. काळ्या मिठाचे खनिज घटक आणि मधाचा ओलावा एकत्र येऊन घशाला आराम देतात. अकरा. आलं हळद मिश्रण. आलं आणि हळदीची पूड समान प्रमाणात घेऊन गुळासह सेवन करा. हा उपाय शरीर गरम ठेवतो, खोकल्याचे झटके थांबवतो आणि श्वसन नलिकेतील सूज कमी करतो. विशेषतः रात्री अचानक होणाऱ्या खोकल्याचा त्रासावर हा उपाय झटपट परिणाम करतो. बारा. दालचिनी मध पेस्ट. दालचिनी पूड आणि मध एकत्र करून पेस्ट तयार करा. दिवसातून एखादा खा. दालचिनीचे जंतुनाशक गुण आणि मधाचा शांतिदायक परिणाम खोकल्यामुळे आलेली चीड कमी करतात. हा उपाय खोकल्यामुळे घसा बसलेल्यांना आणि सतत खवखवणाऱ्यांना उपयोगी आहे. तेरा. पिंपळ पानांचा काढा. पिंपळपान, गूळ आणि आलं घालून तयार केलेला काढा दिवसातून एकदा घ्या. हा काढा कफ वितळवतो, घसा मोकळा करतो आणि खोकल्याचा त्रास झपाट्याने कमी करतो. प्राचीन काळापासून पिंपळपान श्वसन विकारावर उत्तम औषध मानली जातात. चौदा. लसूण दूध. तीन ते चार लसूण पाकळ्या कुटून एका कप दुधात उकळून गाळून प्या. लसणाचे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुण खोकल्यावर जलद परिणाम करतात. दुधामुळे घसा शांत होतो आणि झोपेत सतत खोकल्याचा त्रास कमी होतो. हा उपाय जुना पण खात्रीशीर आहे. पंधरा. आल्याची वडी. आलं, गूळ आणि तूप घालून वडी तयार करा आणि चोखा. यामुळे घशातील खरखर कमी होते, सततची खास थांबते आणि खोकल्यामुळे होणारी चीड कमी होते.
आल्याचा उष्ण गुण आणि गुळाचा गोडवा एकत्र येऊन घशाला आराम देतात. सोळा. हळद मिठाचं पाणी. कोमट पाण्यात हळद आणि चिमूटभर मीठ टाकून गुळण्या करा. हा उपाय घशातील खाज, खोकल्यांमुळे आलेली सूज आणि घशातील सूक्ष्म जंतू कमी करतो. गुळण्या केल्याने घसा ताजेतवाने होतो आणि खोकल्याचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होतो. सतरा. तूप मिरी मिश्रण. एका चमच्यात शुद्ध तूप घ्या, त्यात चिमूटभर काळी मिरी टाका आणि खा. हा उपाय रात्री अचानक लागणारा कोरडा खोकला थांबवतो. तुपाचे स्निग्ध गुण घशाला शांत करतात, तर मिरीचा उष्ण गुण कफ सैल करतो. अठरा. बदाम दूध. चार ते पाच बदाम भिजवून पेस्ट करा आणि दुधात उकळा. झोपण्यापूर्वी प्या. बदाम शरीराला ताकद देतात. दुधामुळे घसा ओलसर राहतो आणि सततचा खोकला कमी होतो. हा उपाय विशेषतः कमकुवत झालेल्यांसाठी उपयुक्त आहे. एकोणीस. गुळवेल चहा. गुळवेलाच्या काड्या उकळून काढा तयार करा आणि दिवसातून एकदा प्या. गुळवेल म्हणजे गिलोय, ज्याला आयुर्वेदात अमृत म्हणतात. हा उपाय शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवतो आणि खोकल्याचे मूळ कारण असलेल्या संसर्ग दूर करतो. वीस. मध लिंबू पाणी. एका ग्लास कोमट पाण्यात एक चमचा मध आणि काही थेंब लिंबाचा रस टाका. हे पेय सकाळी प्यायल्याने घसा ओलसर राहतो, कोरडा खोकला थांबतो आणि शरीरात व्हिटॅमिन सीचा पुरवठा होतो. हा उपाय साधा असूनही अत्यंत परिणामकारक आहे. एकवीस. तांदळाचा काढा. तांदळाचं पाणी पेज कोमट प्या. हे प्याय पचायला हलकं आणि घसा शांत करणारे असते. सतत खोकल्यामुळे आलेली घशातील चीड कमी होते. हा उपाय विशेषतः लहान मुलं आणि वृद्धांसाठी सुरक्षित आणि उपयुक्त आहे. मित्रांनो, खोकला हा साधा वाटणारा त्रास असला तरी त्याने आपलं दैनंदिन आयुष्य किती विस्कळीत होत आहे हे आपण सगळ्यांनी अनुभवलंय. पण आज आपण बघितलेले हे एकवीस जबरदस्त घरगुती उपाय अगदी सोपे, शास्त्रीय आणि प्रत्येकाच्या घरात मिळणाऱ्या वस्तूंनी करता येण्यासारखे आहेत. हळदीचं दूध, आल्याचा रस, तुळशीची पानं, मध, मिरी, लसूण, गूळ हे सगळे उपाय शरीराला नैसर्गिक शक्ती देतात आणि खोकल्याला मुळापासून थांबवतात. लक्षात ठेवा, औषधांपेक्षा घरगुती उपाय कायमच शरीरासाठी सुरक्षित व फायदेशीर असतात. नियमितपणे केले तर हे उपाय फक्त खोकलाच नाही तर सर्दी, कफ आणि घशातील वेदना देखील दूर करतात. हे उपाय आपल्या आजी आजोबांनी दिलेल्या पारंपरिक ज्ञानाचं वरदान आहे. म्हणूनच पुढच्या वेळेला खोकला झाला तर लगेच औषधाकडे धावू नका. आधी हे उपाय नक्की करून बघा. पण तुमचा बरेच दिवसाचा खोकला असेल तर हा उपाय करा आणि डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आरोग्य तुमची काळजी, काळजी आमची. धन्यवाद.